अंबाजोगाई–अहमदपूर रोडवर भीषण अपघात. हिपरगा गावाच्या पुढे अल्टो कार पुलाच्या कठड्याला धडकून पेटली. कारमध्ये दोन जण असल्याची प्राथमिक माहिती. अंबाजोगाई अहमदपूर मार्गावर हिपरगा गावाच्या पुढे आज भीषण अपघात घडला. MH 22 H 1914 क्रमांकाच्या अल्टो कारवरील चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार थेट पुलाच्या कठड्याला जोरदार धडकली. धडकेनंतर काही क्षणातच गाडीने भीषण आग घेतली. प्राथमिक माहितीनुसार सदर कारमध्ये दोन व्यक्ती प्रवास करत होत्या. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. आगीमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे. संवाद न्यूजसाठी प्रशांत मस्के.
लागली.
गॅसवाली गाडी.
हो, पुढं. माणसं होते का?
घ्या गाडी मुली.
हो हो हो.
जळून गेला माणूस मध्ये.
हा?
माणूस आहे
होय.
माणूस आहे मध्ये.
आलो मला ओव्हरटेक करून इथून.
या.